नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या खबर Lite YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अपडेटबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यभरात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यासाठी राज्य सरकारने एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या निर्णयाचे संपूर्ण विश्लेषण करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. चला तर मग जाणून घेऊया या निर्णयाबद्दलची सर्व माहिती. मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एकवीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी निधी वितरणाच्या मंजुरीसाठी एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित केला आहे. याच्या माध्यमातून राज्य सरकारने त्वरित शेतकऱ्यांना मदत दिल्याचे स्पष्ट केले आहे. जी आर मधून शेतकऱ्यांना यथाशक्ती आर्थिक मदत मिळवून देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची विविध प्रस्ताव विविध विभागीय आयुक्तांकडून सादर केली गेली होती. राज्य सरकारने या प्रस्तावांना मंजुरी देऊन मदत वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी मदत मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुराच्या प्रभावामुळे उत्पन्न झालेल्या अडचणींवर मात करण्यास मदत होईल. चला तर आता पाहूया राज्यभरातील विविध जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे. या रकमेमुळे शेतकऱ्यांना त्यांचे उत्पन्न सुधारण्याची मदत मिळेल. नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्हा एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये, पुणे जिल्हा सहाशे बासष्ट शेतकऱ्यांना बत्तीस लाख रुपये, सातारा जिल्हा पाचशे पन्नास शेतकऱ्यांना वीस लाख आठ हजार रुपये, सांगली जिल्हा सतरा शेतकऱ्यांना पासष्ट हजार रुपये, कोल्हापूर जिल्हा सव्वीस शेतकऱ्यांना एक पॉईंट तीन लाख रुपये. पुणे विभागातील एकूण एक हजार तीनशे सत्तर शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ लाख बत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. नागपूर विभागातून गडचिरोली जिल्हा तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना एक पॉईंट पंधरा लाख रुपये, वर्धा जिल्हा एक हजार चारशे चार शेतकऱ्यांना एक कोटी एकोणऐंशी लाख रुपये, चंद्रपूर जिल्हा पाच हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपये, नागपूर जिल्हा आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये. नागपूर विभागातील आठ हजार एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी एकूण दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख शहात्तर हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर केली गेलेली आहे. अमरावती विभाग, अमरावती जिल्हा तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांना पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये. अकोला जिल्हा एक हजार आठशे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये. यवतमाळ जिल्हा आठशे पासष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस लाख रुपये. बुलढाणा जिल्हा तीन हजार दोनशे शहात्तर शेतकऱ्यांना तीन कोटी छत्तीस लाख रुपये. अमरावती विभागातील चार हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी एकूण चार कोटी चौतीस लाख तीन हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग परभणी जिल्हा एक हजार सहाशे सात शेतकऱ्यांसाठी तीन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपये. लातूर जिल्हा तीन शेतकऱ्यांसाठी चौदा हजार रुपये. हिंगोली जिल्हा पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लाख रुपये. छत्रपती संभाजीनगर विभागातील एकूण आठ हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी वीस लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर केली आहे. याच्या माध्यमातून राज्यभरातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांना एकूण एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. या प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यानंतर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने या निर्णयासाठी सतत प्रयत्नशील असले तरी काही जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू होण्यास थोडा वेळ लागू शकतो. मित्रांनो, आपल्याला या निर्णयाबद्दल अधिक माहिती पाहायची असल्यास महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन जी आरच्या संबंधित सर्व तपशील तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. आपल्या अधिकारांची माहिती मिळवण्यासाठी आणि या फंडांचा लाभ घेण्यासाठी त्या लिंकचा वापर नक्की करा. मित्रांनो, या जी आरद्वारे शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यावर मोठा परिणाम झाला होता, परंतु राज्य सरकारने त्यांच्या आर्थिक मदतीसाठी ही प्रक्रिया सुरू केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुधारणा होईल आणि त्यांना त्यांच्या पुढील कामांमध्ये मदत मिळेल. अशा प्रकारे या महत्त्वपूर्ण निर्णयाने शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. राज्य सरकारने नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात एक नवा उज्ज्वल प्रकाश येईल. शेतकऱ्यांना आता या मदतीच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळणार आहे आणि त्यांचे भवितव्य देखील सुरक्षित होईल. आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व माहितीसाठी एक चांगला आणि उपयुक्त दृष्टिकोन मिळाला असेल. जर तुम्हाला या निर्णयाबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तपशील पाहता येणार आहे. तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या YouTube चॅनलला Subscribe करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच नवीन अपडेटसह परत भेटूया. धन्यवाद.